ह्यामध्ये चार कलर आहेत.
हम्म. पॅटर्न कुठला?
दोन हजार. हे पॅटर्न जॉर्जेट मध्ये आहे.
जॉर्जेट.
हा,
वर्क बघा, छान आहे.
त्यामध्ये पाच कलर अवेलेबल आहेत. हा दोन हजारापर्यंत बसून जाईल. बाहेरला पण मोर आहेत.
हा हा हँडवर्क आहे ना पूर्ण?
हँडवर्क आहे हो.
छान.
हा काचामध्ये आता तर खूप खूप फॅशन आहे काचांची. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. तुम्हाला वीस ते तीस कलर बघायला भेटतील ह्यामध्ये. हा बघा, खूप छान डिझाईन आहे. प्युअर कॉटन मध्ये आहे, अस्तर लावून शिवलेलं आहे आणि साईज सगळे स्मॉल पासून साईज आहे ह्यामध्ये.
हा सुंदर आहे ना? एकदम छान असं सिम्पल आणि सोबर.
सोबर ऑफिसला वगैरे आरामात वेअर करू शकतात.
छान. हा, एकदम सुंदर हा.
हा
दुपट्ट्याला कुठंच कमी पडणार नाही, एवढी मोठी साईज आहे बघा.
हा बघा, हजारच्या रेंज मध्ये पण खूप छान आहे. दिवाळी ऑफर आहे आपल्याकडे.
बाराशेचा हजारला ना?
हजारला.
हे बघा, असं जॉकेट येतं याला, छान आहे एकदम फॅन्सी मध्ये. रेंज काय असणार ताई?
दोन हजार रेंज आहे.
दोन हजार रुपये.
हो.
नमस्कार मंडळी, मी सोनाली खेडकर. मंडळी, आज आपण आलेलो आहोत तुळशीबागेमध्ये. तुळशीबागेसमोर तुळशीबागेमध्येच राम मंदिरासमोरच आपण एक शॉप एक्सप्लोर करणार आहोत. त्या शॉपमध्ये आपल्याला मिळणार आहे three piece, co ord set, kurtis आणि बऱ्याच काही व्हरायटी. त्या शॉपचं नाव आहे भक्ती. तर चला बघूयात छान छान अशा व्हरायटीज.
दो सौ में है ना?
स्टॉल बघू शकता तुम्ही, हा त्यांच्या शॉपच्या बाहेर स्टॉल आहे. या ठिकाणी खूप छान अशा कुर्तीच्या व्हरायटीज आपल्याला बघायला मिळणार आहे. हे बघा, कलर पण छान, डिझाईन्स पण छान. वरती पण आहेत टू पीस आणि आतमध्ये जाऊन आपण बघूयात थ्री पीसच्या व्हरायटीज, कॉर्ड सेट आणि बरंच काही अजून.
तुम्हाला एक एक पॅटर्न उघडून दाखवते. हा बघा, हे बाहेर जे तुम्हाला साडेतीन हजाराला भेटणार आहे, आपल्याकडे फक्त तीन हजाराला आहेत असे वन पीस अनारकली.
अनारकली ना?
ह्याच्यामध्ये भरपूर कलर भेटतील तुम्हाला.
आता याची एकदा पॅन्ट दाखवा, दुपट्टा दाखवा.
हा हा पॅन्ट पण असं खूप सुंदर डिझाईन आहे पॅन्टची.
बॉटमला डिझाईन येते.
हा भरलेला दुपट्टा आहे. हा बघा,
छान. रेंज काय असणार आहे ते?
हे तीन हजाराचं आहे, दोन हजार पाचशे पर्यंत बसून जाईल तुम्हाला.
दोन हजार पाचशे.
हा हे ऑर्गन्झा कॉटन आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला दोन कलर भेटतील.
थोडस फॅन्सी ना?
हा फॅन्सी. आता हे दिवाळीसाठी स्पेशल खूप चालणार आहे. हा ओढणी पण अशी भरलेली आहे छान.
अच्छा. हा हा
बॉटम आहे. हे तुम्हाला सतराशे पन्नास ला भेट-, भेटून जाईल.
सतराशे पन्नास ना?
हा ऑर्गन्झा पॅटर्न आहे हा. हा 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 बावीसशेचा आहे, दोन पर्यंत बसेल.
ऑर्गेन्झा
ह्याची ओढणी वगैरे खूप सुंदर आहे.
बावीसशे रुपयाचा कितीपर्यंत?
हा दोन हजारापर्यंत
दोन हजारापर्यंत. म्हणजे याला पण दिवाळी ऑफर लावली का?
दिवाळी ऑफर लावली तुमच्याकडे. हो हे बघा, ओढणी खूप सुंदर आहे.
अच्छा, जरीची ओढणी येते ना?
जरीची ओढणी आहे. हा
आणि त्याला पण गोंडे येतात बघा चारी साईडने.
आणि दोन कलर आहे त्यामध्ये.
दोन कलर मिळतील का?
हो.
आणि डिझाईन दाखवत आहे,
हा हे बघा, कुंदन वर्क आहे याला पूर्ण.
मोती लावलेत ना?
हा
आणि हे अशी कॉन्ट्रास्ट मध्ये पॅन्ट येणार आपल्याला.
कॉन्ट्रास्ट मध्ये पॅन्ट येणार.
छान आहे. साईज मिळेल ना याच्यात पण?
हा साईज सगळे आहे त्याच्यामध्ये, मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळे साईज आहेत.
छान.
हा बघा, हा पण खूप सुंदर आहे. ऍपल कट मध्ये आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच कलर भेटतील.
हा,
पूर्ण दुपट्टा भरलेला आहे ह्याचा पण
कटवर्क येते ना याला?
कट वर्क मध्ये.
दुपट्टा बघा खूप छान आहे. याच्यामध्ये पाच कलर आहेत, खूप सुंदर आहे.
हा,
हा बघा लॉंग दुपट्टा आहे, खूप छान डिझायनर आहे.
लॉंग दुपट्टा आहे
ह्याच्यामध्ये पाच कलर भेटतील तुम्हाला. मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळे साईज आहेत.
साईज मध्ये. छान. रेंज काय असणार ताई?
रेंज सतराशे पन्नास, एकोणीसशे पन्नास आहे, सतराशे पन्नास ला बसून जाईल.
सतराशे.
त्यातलाच कलर, त्यातलाच कलर आहे हा पण.
दाखवा ना. हम्म.
ही ओढणी पण छान आहे अशी.
ह्याला बॉटमला हे येते ना डिझाईन, आणि ह्याला पण कट वर्क आहे बघा छान.
बॉट बॉटमला डिझाईन आहे. हो, हा हा दोन हजारापर्यंत बसून जाईल. हा बावीसशेचा आहे.
हम्म.
ह्यामध्ये पण चार कलर आहेत.
ह्याच्यात पण चार कलर मिळतील का?
हो, बावीसशे, दोन हजारापर्यंत बसून जाईल.
बावीसशे रुपये ना? दोन हजारापर्यंत.
ओढणी खूप छान आहे, प्युअर कॉटन मध्ये आहे, जरदोशी वर्क केलेला आहे.
हो.
आपले स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहेत. हा, तुम्हाला शिलाई मारायची वगैरे काही गरज पडणार नाही.
अच्छा, छान आहे ना दुपट्टा पण.
दुपट्टा वगैरे खूप सुंदर आहे.
वर्क बघा किती छान केलेलं आहे दुपट्ट्यावर, कट वर्क येत आहे पूर्ण
हा, व्ही नेक मध्ये आहे. हा पण सुंदर पॅटर्न आहे बघा, सिल्क मध्ये येतो.
सिल्क मध्ये ना.
हा मीडियम, ह्याच्यामध्ये पण दोन कलर आहेत, एक पिंक आणि येलो.
हँडवर्क आलंय ना याच्यावर आणि अस्तर पण आलंय बघा.
हँडवर्क. हो, थ्री फोर्थ बाय नेक व्ही नेक मध्ये आहे असा.
आणि नेक दाखवत आहे किती सुंदर आहे बघा. एकदम छान डिझाईन आहे, सिम्पल आणि सोबर मध्ये.
हा दुपट्टा बघा, हा पण दुपट्टा सुंदर आहे.
कॉटनचा येतोय का दुपट्टा?
दुपट्टा सिल्क मध्ये, सिल्कचा ड्रेस आहे हा.
सिल्क. अच्छा, छान आहे दुपट्टा पण. आणि ही वाली पॅन्ट पण येते.
आणि हा वाला पॅन्ट आहे रिवॉन मध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण हे रोज तुम्हाला सोळाशे पर्यंत बसून जाईल.
रेंज सांगितली त्याची?
सतराशे पन्नास आहे. प्रत्येकाच्यावर दहा टक्के ऑफर आहे आपल्याकडे.
अच्छा, हा सोळाशे पर्यंत बसेल.
सोळाशे पर्यंत बसून जाईल. हा हा पण सोळाशे पर्यंत बसून जाईल.
आणि हा
सतराशे पन्नास आहे.
ह्याचं पण धागा वर्क आहे ना.
हो, धागा वर्क आहे
आणि हे बघा स्लीव्हला पण वर्क येते.
आणि पॅन्टीला पण वर्क आहे ह्यांच्या.
हा
हा,
ओके, छान आहे. दुपट्टा प्रिंटेड.
दुपट्टा पूर्ण प्रिंटेड आहे. अडीच मीटर दुपट्टा आहे पूर्ण, साडी पण आहे.
हा हा
खूप छान दुपट्टा आहे बघा, भरपूर मोठा दुपट्टा आहे.
छान.
आपल्याकडचे दुपट्ट्यावरच ड्रेस जातात.
हा हा
खूप छान आहे कलेक्शन आहे आपल्याकडचं.
भरपूर लॉंग आहे ना. छान आहे.
तुम्हाला प्रत्येक पॅटर्न मध्ये कलर भेटून जातील. हा पण छान आहे. हे कॅटूचे पीस आहेत, ब्रँडेड आहेत, कसंही वापरा, पॅन्ट पिस्तरी वगैरे काही नाही लागणार.
हा
ह्याच्यामध्ये तुम्हाला चार कलर भेटून जातील. हे नाही, हे पंधराशेला बसेल फायनल.
आकसणार नाही ना? पंधराशे.
हा, ह्याला पण फुल आस्तीन आहे.
हा
हा दुपट्टा आहे. हे पोगो पॅटर्न बोलतात ह्याला.
हो
हा, हे लेटेस्ट आलेला पॅटर्न आहे, पोगो बोलतात.
बॉटमला डिझाईन येते.
डिझाईन सिल्क मध्ये जूट मटेरियल आहे हा.
हम्म. हा
ह्याच्यामध्ये तुम्हाला चार कलर अवेलेबल आहेत.
चार कलर ना.
हा हा पंधराशे पर्यंत बसून जाईल.
आणि स्लीव्ह ह्याच्या
फुल आहे, थ्री फोर्थ, प्रत्येक पॅटर्नला थ्री फोर्थ स्लीव्ह आहेत आपल्याकडच्या.
छान.
हा पॅन्ट आहे. हा ओढणी, ओढणी पण भरपूर मोठी आहे.
ऑर्गेन्झाची ओढणी आहे का?
हा नाही, हे सिल्क मध्ये आहे ओढणी.
सिल्क.
हा, ओढणीला दोन्ही साईडला डिझाईन आहे, जरी येते.
आणि जरी येते ना याला?
हो, ह्यामध्ये तुम्हाला चार कलर अवेलेबल आहेत.
त्याच्यातलाच कलर का?
हा नाही, हा वेगळा पॅटर्न आहे. ह्यामध्ये चार कलर आहेत.
हम्म. पॅटर्न कुठला?
दोन हजार. हे पॅटर्न जॉर्जेट मध्ये आहे.
जॉर्जेट.
हा,
वर्क बघा, छान आहे. रेंज काय असणार ताई?
हे तुम्हाला दोन पर्यंत बसून जाईल. हा असा हा फुल भरलेला दुपट्टा आहे.
दोन हजार. हा हा
त्याच्यामध्ये चार कलर अवेलेबल आहेत. पिंक, रेड, मेहंदी ग्रीन आणि येल्लो कलर आहे.
हा आणि लटकन आलेत ना?
हा, लटकन पण आहे, दुपट्टा आहे.
हम्म. छान.
खूप छान. हे मल कॉटन आहे दोन हजारापर्यंत.
हम्म.
ह्याच्यामध्ये पाच कलर अवेलेबल आहेत. खूप सुंदर पॅटर्न आहे हा पण.
छान आहे ना? हे पॅटर्न सुंदर आहे.
हम्म.
पॅटर्न सुंदर आहे हा बघा, एकदम छान असा सोबर आणि धागा वर्क येतोय, एकदम मऊ आहे ना?
हम्म. हा मल कॉटन आहे. हे तुम्ही हे बाहेर शोरूम, मोठ्या मोठ्या शोरूम मध्ये घ्यायला गेलं तर तुम्हाला तीन हजाराला भेटतो.
अस्तर पण येते.
आपल्याकडे ओनली सतराशे पन्नास ला भेटतो हा.
हा,
आपले सगळे होलसेल प्राइस आहेत. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे.
छान. ह्याच्यात साईज मिळतील का ताई? हा पॅटर्न हो ना.
हो, सगळे मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळे साईज आहेत. हा, त्यातलाच आहे हा पण.
हा पण सुंदर आहे बघा कलर, आणि मेन म्हणजे पॅटर्नच सुंदर आहे हा.
त्यामध्ये हे कलर आहे. हा पण एक पॅटर्न खूप छान आहे. मोरांचं कुंदन वर्क आहे हा पण.
हम्म.
हा बघा, खूप छान आला हा पण लेटेस्ट.
हो.
हा दोन हजारापर्यंत बसून जाईल. बाहेरला पण मोर आहेत.
हा हा हँडवर्क आहे ना पूर्ण?
हँडवर्क आहे हो.
छान राजहंस केलेले बघा, कमळ आहे छान.
राजा
आणि ताई ह्याचा दुपट्टा दाखवाय.
दुपट्टा ऑर्गंजाचा येतो. खूप छान हा पॅन्ट आहे.
हा, हे पॅन्ट का सेल्फ मध्येच येते ना?
हो, सिल्क मध्ये. तो मटेरियल आयन फाईन मटेरियल आहे हा.
हा हा
जरा थोडा वेगळं मटेरियल आहे, त्याला इस्त्री पण नाही लागेल आणि खूप छान आहे. हम्म.
दुपट्टा पण छान आहे, जरीचा येतो.
हा,
हम्म. एकदम सुंदर हा.
वेगळं काहीतरी युनिक दिवाळीसाठी स्पेशल हा खूप चालणार आहे दिवाळीत.
हो. हम्म.
त्याच्या अगोदर तुम्ही पटापट येऊन शॉपिंग करा मॅडम. नाडीमध्ये कॉट सेट आलेत स्पेशल. ह्याला थ्री फोर्थ बाई आहे.
हा हा हा
ह्याच्यामध्ये तुम्ही हाफ पण घालू शकता. साईडला पॉकेट आहेत, फुल बाई आहे.
हो.
हे कॉट सेट आहेत हे नाडीमध्ये.
हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं तेवढे कलर भेटतील.
अच्छा. रेंज काय असणार ताई?
रेंज हे नऊशेच आहे, तुम्हाला आठशे पर्यंत बसून जाईल. हा हा बघा, हे बोटनेक मध्ये आठशे पर्यंत छान आहे.
आठशे पर्यंत.
ह्याच्यामध्ये पण दोन कलर अवेलेबल आहेत.
गोल घेराच आहे.
गोल घेरांचा आहे, साईडला पॉकेट आहे, फुलबाई आहे यामध्ये.
हा,
पण ह्यामध्ये पण दोन कलर आहेत. साईज सगळे मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळे साईज आहेत.
अच्छा.
हा काचामध्ये आता तर खूप खूप फॅशन आहे काचांची. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. तुम्हाला वीस ते तीस कलर बघायला भेटतील ह्यामध्ये.
ह्याच्यात वीस ते तीस कलर आहे.
हो, खूप कलर आहेत.
आणि रेंज काय असणार ताई?
रेंज हेच आठशेची रेंज मधले आहेत.
आठशे रुपये.
हो,
ह्याची पॅन्ट दाखवायला सेम डिझाईन ना?
Same design. Panty पण खूप छान आहेत, बसायला उठायला कम्फर्टेबल आहेत आपल्याला. साईज सगळे मिळून जातील मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत.
हा हा छान.
कलर छान आहे.
एक पोस्टर पीस आहे ते कॅटलॉग, हे सतराशेला बसून जाईल तुम्हाला, एकोणीसशे पन्नासचा आहे.
सतराशे रुपये.
हा, सतराशेला.
एकोणीसशे पन्नासचा सतराशे.
हो, हा बघा खूप छान डिझाईन आहे, प्युअर कॉटन मध्ये हे अस्तर लावून शिवलेलं आहे आणि साईज सगळे स्मॉल पासून साईज आहे त्यामध्ये.
हा, सुंदर आहे ना, एकदम छान असं सिम्पल आणि सोबर.
सोबर ऑफिसला वगैरे आरामात वेअर करू शकतात.
छान. हा,
दुपट्टा बघा किती छान आहे त्याचा. हा दुपट्टा खूप सुंदर आहे.
एकदम छान ना, व्हाईट लेस येते ना दुपट्ट्याला कडे.
हो, लेस. आणि ह्या पॅन्टीला पण डिझाईन आहे, दोन्ही साईडला पॉकेट आहेत पॅन्टीला.
हा, हे बघा डिझाईन.
अस्तर लावून शिवलेल्या पॅन्ट आहे बघा, कसं वापरा. हा हो, पॅन्टीला पण अस्तर आहे.
पॅन्टला पण असतात. छान. रेंज काय म्हटलं?
हे रेंज तुम्हाला सतराशे पर्यंत बसून जाईल.
सतराशे ना.
हो, याच्यामध्ये कलर नाही, कॅटलॉग पीस आहे.
अच्छा, याच्यात कलर आहेत का? Catalogue piece.
हो,
अच्छा,
बरेचसे पॅटर्न आहेत हे बघा आपल्याकडे, भरपूर कलर आलेले आहेत. दसऱ्यामध्ये तर नाहीत आपल्याकडे, सगळे प्युअर कॉटन आहेत. हे सतराशेच्या रेंज मध्ये तुम्हाला आरामात मिळून जातील.
ओपन
हा हा बोला.
कळत नाही.
हा बघा ऑफिस वेअर थ्री पीस आहे हा, ओढणी वगैरे सगळं आहे याला.
हा, कॉटन का?
Cotton, pure cotton.
हा, छान. रेंज काय असणार?
याची रेंज तुम्हाला सोळाशे पर्यंत बसून जातील.
आणि स्लीव्हजला बघा कशी डिझाईन आली मिरर वर्कची. ह्याच्यात साईज मिळतील का ते?
हा साईज सगळे आहेत, मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळे साईज.
पॅन्ट दाखवा.
पॅन्टीला पण दोन्ही साईडला पॉकेट आहेत, प्रिंटेड पॅन्ट आहे.
प्रिंटेड पॅन्ट येते ना, एकदम सुंदर हा.
हे बघा दुपट्टा पण खूप छान मोठा आहे, भरपूर घेर आहे,
आणि पॅन्टचे घेर पण भरपूर मोठा आहे. आणि दुपट्टा तर बघा किती मोठा आहे,
खूप मोठा दुपट्टा आहे आणि डिझायनर दुपट्टा आहे. हा,
एकदम सुंदर हा. दुपट्ट्याला कुठंच कमी पडणार नाही, एवढी मोठी साईज आहे बघा. एकदम छान प्रिंटेड दुपट्टा आहे.
आपल्याकडे खूप अनारकलीमध्ये पण खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत त्यामध्ये.
हा दाखवा ना. हा हा सुंदर आहे.
ह्यामध्ये पण सगळे स्मॉल पासून आहेत, स्मॉल ते डबल एक्सेल सगळे साईज अवेलेबल आहेत ह्यामध्ये.
अच्छा,
व्हाईट वरच ब्लू कॉम्बिनेशन प्रिंट आहे.
ह्याला पण डिझाईन येते बघा स्लीव्हजला.
हा, चायनीज गळा आहे हा, छान आहे.
पॅटर्न सुंदर आहे ना, कलर कलर कॉम्बिनेशन पण सुंदर आहे बघा व्हाईट मध्ये.
हा साईड हो
ह्याची पॅन्ट ना प्रिंटेड, फ्लावर प्रिंटेड पूर्ण ह्याच्यावर.
हा प्रिंटेड ह्यांची पॅन्ट,
आणि ह्यावाला दुपट्टा
दुपट्टा. हे बघा हजारच्या रेंज मध्ये खूप छान छान ड्रेस आहेत आपल्याकडे, हजार रुपये.
हजार रुपये. हम्म.
हे बघा सगळे कॅटलॉग पीस आहेत, सहा कलर अवेलेबल आहेत त्यामध्ये.
पॅन्टला पण बॉटमला डिझाईन येते. याची रेंज काय असणार?
ते तुम्हाला बाराशे ते हजार पर्यंत बसून जाते.
बाराशेचा हजार पर्यंत.
हा साईज सगळे मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळे साईज आहेत. हा बघा हजारच्या रेंज मध्ये पण खूप छान आहे, दिवाळी ऑफर आहे आपल्याकडे हजारला.
बाराशेचा हजारला ना. हम्म, छान आहे.
बॉटमला पण खूप सुंदर डिझाईन आहे बघा.
हो, बॉटमला पण डिझाईन येते ना. हे बघ.
दुपट्टा बघा त्याचा किती छान आहे.
जरीचा आहे.
जरीचा दुपट्टा आहे पूर्ण पूर्ण दुपट्टा अडीच मीटर आहे. हे वाटणार पण नाही की तुम्हाला हजाराचा ड्रेस आहे म्हणून.
हो, खूप सुंदर आहे.
खूप छान ड्रेस आहे.
असा दुपट्ट्याच्या साईडला बघा किती मोठा जरीचा काठ येतोय. छान. कलर मिळतील का ताई ह्याच्यात?
ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहे, तुम्हाला सात कलर दाखवले ते. ओढण्या खूप छान आहेत. प्रत्येक पॅटर्नचे ऑर्गन्झाचा दुपट्टा आहे आणि सगळ्या ड्रेसला बॉटमला डिझाईन आहे आणि बायांना पण डिझाईन आहे.
हा हा एकदम छान आहे. आणि पूर्ण लॉंग मध्ये येतोय ना?
हा, फुल लॉंग मध्ये
अच्छा.
मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत ह्याच्यातले पण खूप साईज तुम्हाला भेटून जातील.
स्लीव दाखवत आहे.
हा बघा,
स्लीव्हला पण बघा किती छान डिझाईन आहे.
बॉटमला पण डिझाईन आहे याच्या.
हम्म.
फुल डिझाईन केलेलं आहे असं व्ही नेक मध्ये.
रेंज काय असणार ताई?
हे बाराशेच आहे, हजार पर्यंत बसून जाईल.
हजार.
प्रत्येकावर दहा टक्के लेस होईल तुम्हाला.
हा हा साईज पण सगळ्या मिळतील.
साईज मध्ये साईज सगळे मिळून जाते.
आणि दुपट्टा याचा ऑर्गेन्झाचा येतोय
दुपट्टा बघा किती सुंदर आहे ह्याचा. हो, ऑर्गन्झाचा दुपट्टे आपल्याकडचे सगळे मोठे दुपट्टे आहेत, असं काही शॉर्ट मध्ये नाहीये.
हम्म.
हे बघा, पूर्ण साडेपन्ना आहे आणि डिझाईन केलेलं आहे असं मस्त.
एकदम ह्याला पण जरी येते. छान. हजार रुपये ना?
हजार रुपये. असे आपल्याकडे सगळे कलर फुल असतील आहे आतमध्ये.
हम्म.
हा, असं फॅन्सी मध्ये आहे.
फॅन्सी मध्ये. अच्छा, याला जॉकेट येते का?
हा, ह्याला जॉकेट येतो असा वरतून. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच कलर अवेलेबल आहेत लॉंग जॉकेट मध्ये.
अच्छा, लॉंग जॉकेट का?
हा हा
फारच फॅन्सी हा. हे बघा, ह्या ड्रेसला ना ताई?
हम्म ह्या ड्रेसला
अं, त्याचं हे दाखवा एकदा वरच्या साईडचं.
तर वरचा.
हा.
हा,
हम्म. हे बघा, असं जॉकेट येतं याला. छान आहे एकदम फॅन्सी मध्ये. रेंज काय असणार ताई?
दोन हजार रेंज आहे.
दोन हजार रुपये.
हो,
ओके, छान आहे.
हा पण सुंदर आहे, फुल घेरा आहे हा.
ह्याचा पण घेर बघा भरपूर मोठा आहे. काय रेंज काय असणार?
हे तुम हे अठराशेला बसेल तुम्हाला, बावीसशेचा आहे.
अठराशे.
हा, पूर पूर्ण ड्रेस आहे.
सिंगल आहे का? पूर्ण ड्रेस आहे का?
हो.
अठराशे रुपये. छान आहे ना?
हम्म
हे बघा, स्लीव्हला पण ह्याच्या डिझाईन येते मिरर वर.
तीन कलर आहे त्यामध्ये, येलो, पिंक आणि हा रामा ग्रीन.
हा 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 छान. साईज मिळतील का ह्याच्यात?
साईज सगळे अवेलेबल आहेत, मीडियम पासून तर डबल एक्सेल पर्यंत.
आणि ह्याचं पॅन्ट आणि ओढणी दाखवा.
ओढणी बघा कसली सुंदर आहे, खूप मोठी ओढणी आहे. हा हो, लेस येते.
छान आहे ना? लेस येते ना काठांना? एकदम सुंदर. अठराशे रुपये ना ताई?
अठराशे रुपये, अठराशे.
ऑफर कधीपर्यंत असणार आहे?
आपले ऑफर दिवाळी संपायच्यापर्यंत आपल्याकडे ऑफर आहे,
दहा टक्के ऑफ ना सगळ्या ड्रेसवर?
दहा टक्के ऑफर आहे सगळ्या ड्रेस वरती. हे वन पीस पण खूप छान छान आहे. तो ब्लॅक कलरची वन पीस फक्त आपल्याकडे आठ नऊशे रुपयाला आहे हा ब्लॅक वाला.
नऊशे रुपये ना वन पीस?
फ्रील वाली बाई आहे याला आणि छान आहे, फक्त नऊशे रुपयाला.
हा हा आणि घेर भरपूर आहे.
फुल घेर आहे, नऊशे रुपये फक्त, अस्तर लावून शिवलेलं आहे.
अस्तर पण येते बघ.
हा, ह्याच्यामध्ये पण मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळे साईज आहेत.
आणि कलर किती मिळतील? कलर डिझाईन पोस्टर पीस का?
ह्याच्यात कलर नाही, पोस्टर पीस. हा, हाच कलर आहे, नऊशे रुपये.
ओके, छान आहे. नऊशे रुपये ना? बघा, प्रत्येक ड्रेसवर आपल्याला दहा टक्के ऑफ मिळणार आहे दिवाळीसाठी ना.
मस्त कलर. हो, दिवाळीसाठी.
छान. लवकरात लवकर येऊन व्हिजिट करा बघा यांच्या शॉपला. Address तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळून जाईल.
ह्याच्यामध्ये ओढण्याचे खूप डिझाईन चांगले आहेत. हे तुम्हाला फक्त हजारला ड्रेस भेटेल. हा बघा,
हजार रुपये ना?
हजार रुपये. ओढण्या खूप सुंदर आहे त्याच्या, फुल भरलेले आहेत, ते पण लावलेले आहेत केलेले.
ओढणी छान आहे जरीची,
पॅन्टीला पण डिझाईन आहे अशी. मस्त कलर आहे आपला.
एकदम सुंदर. हजार रुपये ना ताई?
हजारला. हा. आपल्याकडे हजार पासून स्टार्ट आहे.
याचं वर्क बघा किती छान आहे. ब्लॅक आणि व्हाईट मध्ये वर्क येते आपल्याला. छान.
मध्ये पण तुम्हाला दोन तीन कलर भेटून जातील.
अफगाणी पॅटर्न ना?
हा, अफगाणी पॅटर्न. हे तेराशेला बसेल तुम्हाला.
तेराशे रुपये.
हो
छान आहे. याच्यात कलर वगैरे मिळतील का?
हो, याच्यात कलर अवेलेबल आहेत सगळे.
डिझाईन्स?
डिझाईन हाच असेल, फक्त कलर भेटतील तुम्हाला.
हा, कलर मिळतील.
हा शरारा पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला चार कलर बघायला भेटतील. हा चौदाशे पन्नास ला भेटेल.
पूर्ण सिक्वेन्स येतात ना त्याच्यात?
हा, आणि बघा असं अस्तर लावून शिवलेलं आहे.
अस्तर आहे का?
पॅन्टीला पण अस्तर आहे, असं फुल घेर आहे.
हा.
मस्त कलर.
रेंज काय?
हा तुम्हाला चौदाशेला बसेल.
चौदाशे ना?
हो.
छान.
हा बघा, व्हाईट मध्ये दुपट्टा बघा किती सुंदर आहे. फक्त हजारला लावले आहे ऑफर मध्ये. पंधराशेचा ड्रेस आहे हा, हजारला लावले. बघा किती सुंदर दुपट्टा आहे. दिवाळीसाठी आपल्याकडे सगळ्यांसाठी खूप सुंदर आहे. सगळ्यांनी पटापट विजिट करा आपल्या Bhakti NX. हा बघा, हा पॅन्टीला पण असं वर्क आहे. हा तुम्हाला फक्त हजारला भेटून जाईल मॅडम.
हजार रुपये ना?
हजार रुपये, बाराशेचा आहे हजार पर्यंत.
सगळ्या ह्याच्यात साईज मिळणार ना?
सगळ्या साईज मिळून जातील तुम्हाला. डबल एक्सेल, मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत आपल्याकडे सगळे साईज अवेलेबल आहे. नऊशे. फुल घेर आहे ब्लॅक वाला.
नऊशे.
हा बघा, फुल घेर आहे.
वन पीस आहे का?
वन पीस अस्तर लावलेला आहे, चांगली क्वालिटीचा अस्तर आहे.
हम्म.
हा नऊशेला भेटून जाईल. फ्रिलवाल्या खूप छान बाह्या आहे. त्याच्यामध्ये पण मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळे साईज भेटून जातील.
गोल्डन प्रिंट येते.
गोल्डन प्रिंट आहे.
छान.
पिस्ता कलर. हा पंधराशे पर्यंत बसून जाईल. फ्रिलवाली बाही आहे त्याला आणि वन पीसच आहे हा पण.
वन पीसच आहे ना? छान.
हा जॉर्जेट मध्ये आहे. हा तेराशे पन्नास ला बसेल. फुल घेर आहे. ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत, मरून आणि हा.
हा.
हे कॉट सेट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर बघायला भेटतील. आठशे रुपयाला बसेल, हजारचा आहे. दहा टक्के लेस.
हजार आठशे ना?
हो.
सुंदर.
हा बघा, हे नॉट वाले पण आले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर बघायला भेटतील.
स्कॉट सेटच ना?
हा कॉट सेट हे तुम्हाला नऊशे पर्यंत बसून जाईल.
नऊशे.
कॉल हा क्वालिटी कपडा एक नंबर आहे मॅडम.
अच्छा.
हा बघा, प्युअर कॉटन ड्रेस आहे, मल कॉटन. हे तुम्ही मोठ्या मोठ्या शोरूम मध्ये घ्यायला गेलात तुम्हाला अडीच तीन हजाराच्या खाली कुठंच नाही भेटणार. आपल्याकडे फक्त सतराशे पन्नास ला मिळून जातो. ह्याच्यामध्ये तीन कलर अवेलेबल आहेत. खूप सुंदर ड्रेस आहे हा.
वर्क बघा किती सुंदर आहे, एकदम छान केलेलं आहे वर्क.
वर हा कॅटलॉग पीस आहे व्हाईट मध्ये. हा पण तुम्हाला सतराशेला बसून जाईल ताई. ओढणी खूप छान आहे. हे बघा, भरपूर मोठा दुपट्टा आहे.
छान.
हा एकोणीसशे पन्नासचा आहे, सतराशे पन्नास ला बसतो. ह्याच्यामध्ये पाच कलर आहेत. ऍपल कट मध्ये आहेत. हाईट पण थोडासा छोटासा आहे.
हा हा
ओढणी खूप भरलेली आहे. साडेपन्ना ओढणी आहे. हा पण खूप छान आहे. दिवाळीसाठी स्पेशल चालणारा माल आलेला आहे.
रेंज काय परत एकदा सांगा बरं.
एकोणीसशेचा ड्रेस आहे हा, सतराशे पन्नास ला फायनल बसतो.
हा, सतराशे पन्नास.
हो, बॉटमला पण डिझाईन आहे.
बॉटमला पण, पॅन्टच्या बॉटमला डिझाईन
बॉटमला पण खूप छान डिझाईन आहे अशी. हा बघा, खूप सुंदर ड्रेस आहे हा पण. हा बघा पिंक, हे आयन फाईन कपडा आहे, अस्तर लावून शिवलेला आहे हा पण. हे दोन हजारापर्यंत आहे, पण कस्टमरला आल्यास दहा टक्के लेस वगैरे भेटून जाईल. ओढणीला पण खूप छान डिझाईन आहे बघा अशी.
एकदम
यामध्ये कसे चार कलर आहेत.
काठ सुंदर केले ओढणीचे,
हा मो हे मोरांची डिझाईन आहे, खूप छान दिसतो बघा. हे बघा मोर.
सुंदर.
हे कॅटू हे कॅटूची ब्रँड आहे. हा खूप चालतो. पोगो पॅटर्न आहे हा पोगो.
हा हा
ह्यामध्ये पण तुम्हाला पाच कलर भेटतील. हा पंधराशे पर्यंत फायनल.
फायनल पंधराशे पर्यंत.
खूप छान आहे. थ्री फोर्थ नाही, हे सतराशेचा आहे.
ह्याच्यावर पण दहा टक्के ऑफ आहे का?
ह्याला दहा टक्के ऑफ करून पंधराशे पर्यंत येऊन जातो.
अच्छा.
ह्याला थ्री फोर्थ बाही आहे एवढी.
हा हा
ह्यामध्ये चार कलर आहेत. ह्याला पोगो म्हणतात.
हा पोगो पॅटर्न.
हो, पोगो पॅटर्न.
छान.
हा पण लेटेस्ट आलेला आहे. हा पण छान आहे, प्युअर कॉटन मध्ये आहे.
हम्म.
हा तुम्हाला सतराशे पर्यंत बसून जाईल. त्यामध्ये पोस्टर पीस आहे, हाच कलर आहे ह्याच्यामध्ये अवेलेबल.
हा, सिम्पल आणि सोबर दिसतोय तो.
सर ते ऑफिसला वगैरे आरामात वेअर करू शकता.
हो.
हा बघा, हा दोन हजाराचा आहे, प्युअर कॉटन मध्ये आहे.
हम्म हम्म.
ऑर्गन्झा पॅटर्न बोलताय. हा दिवाळी स्पेशल आहे. ह्यामध्ये पण तुम्हाला दोन कलर भेटतील. ह्याला फुल बाही आहे आतमध्ये, तुम्ही हवं तसं लावू शकताय.
हा हा
हा पण
थोडस फॅन्सी म्हणून पण आपण यूज करू शकतो.
यूज करू शकतो. वेगळा पॅटर्न, काहीतरी वेगळा युनिक म्हणून आहे हा.
हम्म.
हा छान आहे. याच्यामध्ये पण दोन कलर अवेलेबल आहेत. हा पण छान आहे. याच्यामध्ये पण कलर खूप सुंदर आहे. तुम्हाला तर ऑलरेडी पहिले अगोदर दाखवलेलाच आहे हा पॅटर्न. यामध्ये पण दोन कलर आहेत. हा पण सतराशे पन्नास ला बसून जाईल तुम्हाला.
सतराशे पन्नास.
सतराशे पन्नास.
छान आहे.
छान आहे हा पण पॅटर्न वेगळा. मानाचा चौथा गणपती तुळशीबाग यांच्या पाठीमाग Bhakti NX म्हणून शॉप आहे आपल्याकडं. भरपूर व्हरायटी आहेत. तीनशे पासून तर दोन अडीच हजारापर्यंत आहेत. मीडियम तो डबल एक्सेल सगळे साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. आपलं होलसेल आहे, तर कस्टमरने नक्कीच विजिट करायला पाहिजे.
रिटेल मध्ये पण मिळतात.
रिटेल मध्ये पण भेटतो तुम्हाला आणि होलसेल हो रिटेलला.
होलसेलचेच रेट रिटेलला.